श्रीमंतीचा माज नका रे करू. श्रीमंतीचा हा माज हा कधीच दाखवू शकू नका, दाखवू नका. श्रीमंतीला ना देव वाचू शकला ना राक्षस म्हणून मानू शकला. राक्षसापैकी म्हणलं तर रावण होता. रावणाची अख्खी लंका जळून खाक झाली. आणि देवापैकी म्हणाल तर कृष्ण, कृष्णाची द्वारका सोन्याची होती, पण सर्व सगळं बुडून गेली. त्या त्याला देव काहीच करू शकला नाही. तुम्ही आम्ही काय सर्वसामान्य. अरे आपल्याजवळ थोडंफार गाडी बंगला, थोडंफार सोनं नाणं आहे, आहेच काय आहे. त्यामुळे त्या श्रीमंतीचा मात वाचून मात करू नका. माणुसकीला विसरू नका. पण श्रीमंती वाचवण्याच्या नादामध्ये माणुसकी ही बुडत चालली आहे. माणुसकीला काळीमा नका फसवू. हा जन्माला आला की मरणारच, पण फक्त एवढंच आहे, कधी उशिरा मरण आणि कधी कुणी लवकर मरण. पाप पुण्याचा हा हिशोब वरती बरोबर द्यावाच लागतो, हे ध्यानात ठेवा.